Rajkot किल्ल्यावर ठाकरे आणि राणे समर्थक भिडले. Rajkot किल्ल्याचं नुकसान दगडी चिरे निखळलेले असतानाच हे सर्व प्रकरण घडलं. महाविकास आघाडीच्या नेत्यांनी Rajkot किल्ल्यात प्रवेश करताच narayan rane, Nilesh Rane आणि त्यांचे समर्थक अचानक आक्रमक झाले. Rajkot सिंधुदुर्ग येथील किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा दोन दिवसापूर्वी कोसळल्याची घटना घडली. या घटनेनंतर राज्यात सर्वसामान्य जनतेने प्रचंड संताप व्यक्त केला. तसंच या घटनेवरून Rajkot किल्ल्यावर जोरदार राजकीय राडा पाहायला मिळाला. घटनेची पाहणी करण्यासाठी aditya Thackeray यांच्यासह महाविकास आघाडीचे नेते Rajkot किल्ल्यावर पोहोचले होते. मात्र या दरम्यान भाजपचे खासदार narayan rane आणि निलेश राणे हे देखील आपल्या समर्थकांसह किल्ल्यावर पोहोचले होते. यावेळी राणे समर्थक आणि ठाकरे समर्थक आमनेसामने आल्याचे पाहायला मिळाले. महाविकास आघाडीच्या नेत्यांनी Rajkot किल्ल्यात प्रवेश करताच narayan rane, Nilesh Rane आणि त्यांचे समर्थक अचानक आक्रमक झाले. तसेच बघता बघता ठाकरे आणि राणे समर्थकांमधील शाब्दिक चकमक थेट धक्काबुक्कीत आणि हाणामारीपर्यंत येऊन पोहोचली. जवळपास तासभर चाललेल्या या राड्यात दोन्ही गटाचे अनेक कार्यकर्ते आणि काही पोलीस जखमी झाल्याचे सांगितले जाते. मात्र या राजकीय राड्यामुळे Rajkot किल्ल्याचे दुर्दैवाने मोठे नुकसान झाले आहे. या राड्यात किल्ल्याच्या तटबंदीचे काही दगडी चिरे निखळलेले आहेत. त्यामुळे शिवप्रेमींकडून या घटनेचा तीव्र निषेध आणि संताप व्यक्त केला जात आहे. तर नेमकं प्रकरण घडलं काय? छत्रपती शिवाजी महाराज यांचा सिंधुदुर्गातील Rajkot किल्ल्यावर असलेला पुतळा कोसळल्याची घटना घडल्यानंतर याचे पडसाद संपूर्ण राज्यभरात पाहायला मिळत आहेत. या घटनेनंतर महाविकास आघाडीकडून Rajkot किल्ल्यावर मोर्चा आयोजित करण्यात आल्याने aditya Thackeray हे घटनास्थळी पाहणी करण्यासाठी गेले होते. त्यावेळी त्यांच्यासोबत विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, जयंत पाटील, माजी खासदार विनायक राऊत, वैभव नाईक पाहणी करत असतानाच भाजप खासदार narayan rane आणि निलेश राणे आपल्या समर्थकांसह किल्ल्यावर आले. त्यानंतर या ठिकाणी मोठा राडा झाला आणि दोन्ही गटांचे समर्थक एकमेकांच्या अंगावर धावून गेले. तर या संपूर्ण प्रकरणावरती तुमचं काय मत नक्की कमेंट करा. असे राडे होणं कितपत योग्य आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हे बांधकाम कशा पद्धतीचं केलं गेलं याची सुद्धा चौकशी होणं गरजेचं आहे. तर या संपूर्ण प्रकरणावर तुमचं मत नक्की कमेंट करा. जर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिलाच असेल आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.